बघा, कंसामध्ये एक अधिक एक्स, दुसऱ्या कंसात एक अधिक एक्स वर्ग, तिसऱ्या कंसात एक अधिक एक्स चा घातांक चार, नंतरच्या कंसात एक अधिक एक्स चा घात आठ, नंतरच्या कंसामध्ये एक वजा एक्स बराबर किती सोडवा. आणि हा प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, विस्तार सूत्रे या प्रकरणावर आधारित हा प्रश्न. एक सूत्र आम्ही शिकलो की जर पहिल्या कंसामध्ये ए अधिक बी, दुसऱ्या कंसामध्ये ए वजा बी असेल तर हा जो विस्तार आहे हा विस्तार आहे ए वर्ग वजा बी वर्ग या सूत्राचा. अर्थात ए वर्ग वजा बी वर्ग हे जे काही सूत्र आहे या सूत्राचा विस्तार हा, आणि या एकाच सूत्राच्या साह्यानं हे संपूर्ण गणित तुम्ही शेल्यावर नेऊ शकता. कसं सर? हे पद इकडे घ्या, जसं की एक अधिक एक्स जवळ हे शेवटचा कंस एक वजा एक्स आणा, बाकीचे हे कंस नंतर. एक अधिक एक्स चा वर्ग, त्यानंतर एक अधिक एक्स चा घात चार, त्यानंतर एक अधिक एक्स चा घात आठ. आता या दोन कंसातील पदांचा विचार करा, या सूत्राशी साधर्म्य पावतात हे कंसातील पद. एका कंसामध्ये ए अधिक बी, दुसऱ्या कंसामध्ये ए वजा बी असेल तर हा विस्तार आहे या सूत्राचा, ए वर्ग वजा बी वर्ग. मग इथं फक्त ए बी, त्या ठिकाणी एक अधिक एक्स अशा पद्धतीची मांडणी. लेकरांनो लक्ष द्या, म्हणजे या एकचा वर्ग एकच आणि चिन्ह कोणतं येणार तर वजा. लक्ष द्या, या दोन पदाचा विस्तार या सूत्रानुरूप करा. जसं या सूत्राचा विस्तार असा झाला ए अधिक बी दुसऱ्या कंसात ए वजा बी, हा जो विस्तार आहे तो विस्तार ए वर्ग वजा बी वर्गचा आहे. तत्परायण इथं एक अधिक एक्स एक वजा एक्स याचा अर्थ एक वर्ग वजा एक्स वर्ग असं मांडू, एक पायरी वाढवू. लक्ष द्या. मग आता ह्या दोन कंसातील पदांचा हिशोब संपला. समोर एक अधिक एक्स वर्ग, एक अधिक एक्स चा घात चार, परत एक अधिक एक्स चा घात आठ. ओके, आता एकचा वर्ग काय हो एक वजा एक्स वर्ग, एक अधिक एक्स चा वर्ग, एक अधिक एक्स चा घात चार आणि एक अधिक एक्स चा घात आठ. लक्षात घ्या. मग आता या कंसातील या दोन कंसातील पदांचा विचार करा प्रस्तुत सूत्राचा अवलंब. जसं की एकचा वर्ग वजा एक्सचा वर्ग आणि त्याचा वर्ग, कारण तो सूत्र ए वर्ग वजा बी वर्ग. जर का ए अधिक बी एका कंसात दुसऱ्या कंसात ए वजा बी असतील, एका कंसात एक अधिक एक्स दुसऱ्या कंसात एक वजा एका वजा एक्स असतं तर एक वर्ग वजा एक्स वर्ग आला असतं. मात्र इथं एक्स वर्ग ऑलरेडी दिलेला आहे म्हणून एक्स वर्गचा वर्ग सूत्रानिहाय. ओके, लक्ष द्या. या दोन कंसातील पदांचा हिशोब संपला. पुढं हे पद मांडा. लेकरांनो लक्ष द्या. एक अधिक एक्स चा घात चार, एक अधिक एक्स चा घात आठ. ओके, आता याचं निरूपण असं, एकचा वर्ग एक आणि एक पुन्हा एक सूत्र, एचा घात एम आणि त्याचा घात जर का एन असेल तर लेकरांनो ए चा घात एम गुणिला एन. लक्ष द्या, एचा घात एम त्याचा घात एन असेल तर एचा घात एम एन. अर्थात या दोन पदांमध्ये लेकरांनो काय असतो, या दोन पदांमध्ये गुणाकार, म्हणून दोन गुणिला दोन चार, एक्स चा घात चार. लक्ष द्या, समोर एक अधिक एक्स चा घात चार, एक अधिक एक्स चा घात आठ. परत हे दोन पद या सूत्राशी मिळते जुळते, म्हणून दोन पदाचा कंसातील दोन पदांचा विचार करा. एकचा वर्ग वजा एक्स चा घात चार आणि त्याचा वर्ग. हे असं का मांडलं? जर एक अधिक एक्स एका कंसात दुसऱ्या कंसात एक वजा एक्स असतं तर एक वर्ग वजा एक्स वर्ग आला असतं. इथं एक्सचा घात चार प्रथमतःच दिलेला आहे, याचा आपल्याला वर्ग करायचा म्हणून वर्ग एक्सचा घात चार त्याच्यानंतर वर्ग. ओके, आता एकचा वर्ग समोरचे पद मांडा. या दोन पदाचा हिशोब संपला, हे समोरचे पद इथं मांडा. एक अधिक एक्सचा घात आठ, एकचा वर्ग एकच वजा यक्स म्हणजे सूत्र हे एचा घात यम त्याचा घात एन असेल तर एचा घात यम एन मध्ये गुणाकार, म्हणजे चार दोन्ही आठ, यक्सचा घात आठ. ओके, समोर एक अधिक यक्सचा घात आठ. ओके, परत एकचा वर्ग वजा यक्सचा घात आठ आणि त्याचा वर्ग प्रस्तुत सूत्रानिहाय, लक्षात यायला तुमच्या. म्हणून या दोन पदातील दोन कंसातील पदांचा हिशोब संपला. एकचा वर्ग एक वजा यक्स आणि या दोन पदांमधील गुणाकार यक्स आठ दोन्ही सोळा. हे या प्रश्नाचं उत्तर. अर्थात प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर काय सर? तर उत्तर बराबर एक वजा यक्सचा घात सोळा हे या प्रश्नाचं उत्तर लेकरांनो पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेला आहे. ओके, विस्तार सूत्रे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.